जय भीम, नमो बुद्धाय. मी सेवानिवृत्त प्राचार्य आनंद वानखडे. आम्ही तिघे, माझे परमस्नेही मान्य शिवशंकर साळवे, माजी गट शिक्षणाधिकारी, पिंपळगाव राजा येथील गौतम इंगळे, आम्ही तिघं
गोळ्या कधी बंद म्हटलं बंदच नाही.
नागपूर येथे भंते सुराई सेसाई
म्हटलं होत्या दोन तीन मी म्हणून की गोळ्या खाल्ल्या म्हटलं.
यांच्या भेटीला गेलो आणि तिथं त्यांच्याशी चर्चा करून आम्ही महाबोधी बोधगया टेम्पल मुक्ती आंदोलनामध्ये पाचव्या टप्प्यामध्ये सामील होण्याची इच्छा व्यक्त केली. नागपूर मार्गे आम्ही गया येथे पोहोचलो. गया येथून आम्ही आंदोलनकारी लोकांसोबत महास्थवीर खेमधम्मो यांच्या नेतृत्वाखालील मोर्चामध्ये आम्ही सामील झालो.
काय नाव काय?
कालचक्र मैदानावर सभेमध्ये रूपांतर झालं.
हा खर खरं.
त्या रात्री शिवशंकर साळवे यांचं अतिशय पोट दुखत होतं, तरी त्या अवस्थेत आम्ही दुसऱ्या दिवशी आम्ही दोघांनी अंगावर चिवर घेतलं. आम्ही दोघं दोघांनी श्रामणेर श्रामणेरची दीक्षा घेतली, मी आणि माझे मित्र शिवशंकर साळवे यांनी. आम्ही चिवरावर तो संपूर्ण परिसर <clears throat> फिरलो. आम्हाला लोकांनी भोजनदानही दिलं. आम्ही त्याच चिवरानिशी पुढे खामगावपर्यंत आलो. खामगावमध्ये एका विहारामध्ये अंगावरील चिवर उतरवले आणि पुन्हा आम्ही एक एक साधं जीवन जगू लागलो. पण मात्र जे आमचे मित्र होते गुणरत्न, त्यांनी अंगावर चिवर शेवटपर्यंत ठेवलं आणि आज ते स्थविर आहेत. <clears throat> तर मित्र हो, अशा प्रकारे मला तथागत गौतम बुद्धाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीविषयी जिव्हाळा, आसक्ती, प्रेम निर्माण झालं आणि मग वारंवार माझ्या मनामध्ये तिथं वंदन करायला जाण्याची इच्छा होऊ लागली. पुढे दोन हजार एकमध्ये मी माझे जे जवळचे मित्र होते स्मृतिशेष प्रकाश गवई सर, नंतर कास्टाईपचे नेते सन्मान्य बी डी धुरंधर, नंतर पोलीस पाटील अजाबराव शेकोकार आणि आमचे स्नेही आरोग्य खात्यामध्ये होते अच्युतराव जाधव आणि त्यांची मुलगी पुष्पा, या लोकांना मी भुसावल मार्गे <clears throat> बौद्ध पौर्णिमेला निघालो. आम्ही विदाऊटच तिकीट गेलो होतो, पण विदाऊट तिकिटाचा एवढा वाईट अनुभव आला की आम्ही भुसावल ते गोरखपूरपर्यंत उभ्यानेच प्रवास करावा लागला. तेवीस तास उभेच होतो, अतोनात त्रास झाला. पुढे आम्ही नौतनवा मार्गे लुंबिनीला गेलो. लुंबिनीची सीमा ओलांडली. तिथून ॲटोने महामाया टेम्पलजवळ आम्हाला रात्र झाली. त्या बौद्ध पौर्णिमेच्या पहिल्या रात्री खूप म्हणजे वेगळाच अनुभव आला की एवढ्या भयानक जंगलामध्ये सिद्धार्थ गौतम बुद्धांनी कसे राहिले असतील. आम्हाला मोरंबा येथील मेजर हेलोडे यांच्या आई भेटल्या.
अच्युतराव जाधव यांची मुलगी पुष्पा आणि हेलोडे त्यांनी स्वयंपाक केला, बेसन भाकरी केल्या, आम्ही त्या खाल्ल्या. आणि दुसऱ्या दिवशी मग आम्ही पूर्ण परिसर फिरलो, सर्व देशविदेशातील विहार बघितले. तिथून परत आम्ही मग कुशीनगर मार्गे सारनाथला आलो. सारनाथला सारनाथून आम्ही परत वाराणसीला आलो. <clears throat> पुढे मग मी ऑक्टोबर दोन हजार चौदामध्ये माझी मिसेस आणि मी एकटा टूरच्या माध्यमातून पुन्हा धम्मयात्रेला निघालो. आणि मग माझ्या मिसेसलाही मी संपूर्ण बुद्धस्थळं दाखवले. पण माझ्या मनातील मात्र ते आसक्ती प्रेम निर्माण झालं होतं, ते जात नव्हतं. मग मी ठरवलं की आपणही असाच एक टूर सुरू करावा. मग मी बोधी टूरच्या माध्यमातून <clears throat> Maharashtra राज्यातील सर्व धम्मयात्रींना एकत्र जमा करायचो आणि त्यांना भुसावळवरून स्लीपर ट्रेनने वाराणसीपर्यंत न्यायचो आणि वाराणसीपासून पुढे ए सी बसने त्यांना बुद्धांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या धम्मस्थळांना वंदन करण्यासाठी न्यायचो. पुढे कालांतराने मी सारनाथ येथील समीर टूर्सशी जुळला गेलो. समीर टूरच्या माध्यमातून मी बऱ्याच धम्मयात्रींना धम्मस्थळी नेलं. आणि आता गेल्या वर्षीपासून मी <clears throat> माझे मित्र मच्छिंद्र तिगोटे, त्यांचे पुतणे आहेत मान्य सचिन तिगोटे, यांचा बोधी टूर्स आहे. बोधी टूर्स अतिशय उत्कृष्ट असा टूर आहे.
सचिन तिकोटे यांच्यासोबत मग मी एम ओ यू म्हणजे आम्ही बोधी टूर्स आणि प्रबुद्ध टूर्स आम्ही एक सामंजस्य करार केला आणि त्या कराराच्या माध्यमातून आम्ही आठ रात्री नऊ दिव दिवस बुद्धांचे जे पवित्र आठ तीर्थक्षेत्र आहेत त्या पवित्र स्थळांना भेट देण्यासाठी धम्मयात्रेंना नेण्याचं ठरवलं. मित्र हो, या आठ रात्री नऊ दिवस धम्मस्थळांना स्लीपरने स्लीपर क्लासने प्रवास केला तर तेथील हॉटेलमध्ये राहणे, ए सी बसने आठ दिवस प्रवास करणे आणि लखनौपर्यंत येणे, सकाळी चहा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण आणि एका रूममध्ये चार लोकांची निवास व्यवस्था, यासाठी नऊ हजार नऊशे म्हणजे दहा हजार रुपये खर्च येतो. आणि तोच प्रवास जर तुम्ही थर्ड ए सीने जर केला तर तुम्हाला दहा हजार अधिक थर्ड ए सीचं भाडं एवढा तुम्हाला जास्तीचा खर्च येतो. आता पुढे तुम्हाला सारनाथ येथील स्थानिक स्थळांचं तिकीट, बोधगया येथील देश विदेशातील विहार पाहताना ॲटोने प्रवास करावा लागतो, कारण तिथं मोठी गाडी जात नाही. नंतर राजगीरला वेळुवन आहे, त्या वेळुवनाचं रोपवेचं भाडं रोपवेचं भाडं वेगळं. वेळुवनामध्ये पंचवीस रुपये तिकीट आहे. राजा बिंबिसाराने वेळुवन तथागतांना दान दिलं होतं, ते वेळुवन आहे, तिथं तिकीट पंचवीस रुपये आहे. नालंदा विद्यापीठाचं भाडं चाळीस रुपये आहे.
पुढे वैशाली आहे, नंतर कुशीनगर आहे, नंतर नेपाळमध्ये जाताना सीमा ओलांडून जावं लागते. नेपाळमध्ये प्रवेश करताना तिथं बॉर्डरवर प्रत्येकी शंभर रुपये आपल्याला द्यावेच लागतात, ते वेगळे. महामाया टेम्पलमध्ये प्रवेश करताना तिथं तिकीट आहे, श्रावस्तीला तिकीट आहे, लखनौला तिकीट आहे. तर असे हे जे आठ पवित्र स्थळं आहेत, या आठ पवित्र स्थळांना पाहण्याचा जो खर्च आहे तो बाराशे पन्नास रुपये आणि तुम्हाला दररोज एक बिसलरी पाण्याची बॉटल देण्यात येते, तो खर्च असे मिळून तुम्हाला बाराशे पन्नास रुपये अतिरिक्त खर्च आहे. म्हणजे तुम्ही जर स्लीपरने प्रवास केला तर तुम्हाला दहा हजार अधिक बाराशे पन्नास रुपये हा खर्च. तुम्ही जर थर्ड ए सीने प्रवास केला तर तुम्हाला आठ रात्री नऊ दिवसाचे, त्यामध्ये रेल्वे थर्ड ए सीने रेल्वे प्रवास, हॉटेलमध्ये राहणे आणि सकाळी चहा, नाश्ता, भोजन असे तुम्हाला तेरा हजार पाचशे रुपये आणि लोकल तिकिटाचे बाराशे पन्नास रुपये एवढा खर्च तुम्हाला येतो. म्हणून आणि अतिशय अतिशय लो बजेटमध्ये हा प्रवास आहे तुमचा. यापेक्षा कमी खर्च कोणी घेत नाही. रेल्वे प्रवास स्लीपर ट्रॅव्हलने केला तर जवळपास दहा हजार बाराशे पन्नास रुपये असे जवळपास बारा हजार पन्नास रुपये. आणि जर तुम्ही थर्ड ए सीने अकोला भुसावल भुसावल वाराणसी, लखनौ भुसावल. भुसावलमध्ये आपल्या धम्मसहलीचा शेवट असतो. तर भुसावलपासून आपण आपल्या स्वतःच्या सोयीने येऊ शकता किंवा आम्हीही तुम्हाला तिकीट काढून देऊ शकतो. तर तो तेरा हजार पाचशे रुपये थर्ड ए सीचा प्रवास खर्च आणि बाराशे पन्नास रुपये तो लोकल तिकीट खर्च असा तुम्हाला खर्च येतो. तर अतिशय कमी बजेटमध्ये हा आपला धम्मसहलीचा प्रवास आहे. आम्ही बोधी टूर्स व प्रबुद्ध टूर्सच्या माध्यमातून तुम्हाला एक ते दोन वेळा नॉनव्हेज भोजनसुद्धा दिले जाते. तुमची काळजी घेतल्या जाते. तुम्हाला बहुतेक ठिकाणी आंघोळीचं स्नानासाठी गरम पाणी असते. जिथं गरम पाणी नसेल तिथं आपल्यासोबत रॉड असतो. फक्त एवढंच आहे की आपला जसं घरी आपल्याला भोजन असते किंवा घरी जसं आरामदायी असते तसं मात्र प्रवासामध्ये नसते. आपण धम्मसहली जात धम्मसहलीसाठी जात आहोत तर ॲडजस्टमेंट करावीच लागते. जर बुद्धांच्या पवित्र भूमीला वंदन करण्यासाठी जायचं असेल तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये धन्यता मानायची असेल तर आपल्याला ॲडजस्टमेंट करावीच लागते. नाहीतर मग मला असंच पाहिजे आणि तसंच पाहिजे हे मात्र शक्य नसते. तरी मित्र हो, आपण एक वेळ आमच्यासोबत येऊन बघा आणि बुद्धांच्या पवित्र स्थळांना भेटी द्या. तुम्हाला बाहेर उघड्यावर आंघोळ करणे बसावे लागणार नाही. हॉटेलमध्येच सर्व व्यवस्था असणार आहे. हॉटेलच्या रूम ह्या बाथरूम अटॅच असतात, त्यामुळे सर्व सुविधायुक्त अशा आपण रूम घेत असतो. आपण एक वेळ अवश्य भेट द्या असे मी आपणास आवाहन करीत आहो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.